नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुरबाड तालुक्यातील आसोळे या लहानशा गावातील कन्या प्रगती कोर हिने आपल्या जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मेट्रोच्या पायलट सीटपर्यंत मजल मारली आहे. आज ती पुणे मेट्रोमध्ये वरिष्ठ लोको पायलट म्हणून कार्यरत असून हजारो प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळते. विशेष म्हणजे ती पुण्यातील 100हून अधिक तरुणींना मेट्रो ट्रेनिंग देत आहे. आसोळे या छोट्या गावात शिक्षण घेतलेल्या प्रगतीने वयाच्या 25व्या वर्षी मुंबई मेट्रोमध्ये लोको पायलट म्हणून अधिकृतपणे रुजू होऊन आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. सुरुवातीला घाटकोपर ते वर्सोवा या मार्गावर तिने मेट्रो चालवली. कठोर परिश्रम, तांत्रिक कौशल्य आणि आत्मविश्वास याच्या जोरावर तिने लेखी परीक्षा व मुलाखतीमध्ये यश मिळवले. आपल्या कुटुंबात कुणीही या क्षेत्रात नव्हतं, पण मी जेव्हा मेट्रो चालवते तेव्हा मला स्वतःचा अभिमान वाटतो. माझ्या आईवडिलांनी जेव्हा ऐकलं की त्यांची मुलगी मेट्रो चालवते तेव्हा त्यांना आनंद गगनात मावेनासा झाला, असे प्रगती म्हणाली. शिक्षणाच्या काळात घरातील आर्थिक परिस्थिती कठीण होती. मोठी बहीण शिक्षण घेत असल्याने खर्च भागत नसल्याने अडचणी येत होत्या. तरीही प्रगतीने अभ्यास, नोकरी आणि शहरातील राहणी यांच्या समतोल साधत आपले स्वप्न पूर्ण केले. शिकताना अनेक वेळा प्रश्न पडायचा, हे खरंच जमेल का? पण प्रत्येक वेळी स्वतःवर विश्वास ठेवला म्हणून आज या ठिकाणी पोहोचले, असे ती म्हणाली. प्रगतीने प्राथमिक शिक्षण मुरबाडमधील स्थानिक शाळेत पूर्ण केले. 10वीत उत्तम गुण मिळवून ती मुंबईत गेली. तिने गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मुंबई येथील डिप्लोमा आणि SC Patil college of engineer Kharghar येथून इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग पदवी संपादन केली. शिक्षणानंतर काही काळ प्रगतीने इलेक्ट्रिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये डिझाईन इंजिनियर म्हणून कार्यरत होती. प्रगती आज फक्त स्वतः यशस्वी नाही तर अनेक तरुणींना स्वप्न पाहण्याचे ध्येय देत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपण कुणापेक्षा कमी नाही. आयुष्य सोपे नसते, पण जिद्दीने चालत राहिले तर आकाशही आपलेच असते, असा संदेश ती देत आहे. प्रगती कोरचा प्रवास हा ग्रामीण भागातील तरुणींना प्रेरणा देणारा आहे की परिस्थिती किती कठीण असो, स्वप्न मोठी असली पाहिजेत आणि जिद्द अढळ असली पाहिजे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.